आपण जे संविधान वाचतो त्यामागे खरंच कोणाची लेखणी आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ते तयार केलं हे आपण सगळे जाणतो, पण त्यामागचे संघर्ष, त्या चर्चा, त्या विरोध तुम्हाला माहीत आहे का? आणि संविधानात सर्वांना समान हक्क म्हटलंय, पण प्रत्यक्षात तसं आहे का? आज आपण जाणून घेऊया भारतीय संविधानाचा जन्म, बाबासाहेबांची खरी भूमिका आणि त्या काळातील अनोखा संघर्ष. जर तुम्हाला इतिहास आणि संविधान यामागचं सत्य जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, पहिला प्रश्न असा की संविधानाची गरज का भासली? 1857च्या उठावानंतर भारत पूर्णपणे ब्रिटिशांच्या ताब्यात गेला. सत्ता त्यांची, कायदे त्यांचे, पण त्यांचा परिणाम म्हणजे भारतीय नागरिक कायम दुसऱ्या दर्जाचे. गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट आले 1909, 1919, 1935, पण ते फक्त कंट्रोलसाठी. स्वातंत्र्य, समानता, न्याय याचं कुठेही नाव नव्हतं. मित्रांनो, प्रश्न असा की तुम्हाला रोज जगायचं आहे पण अधिकारच नाहीत, तेव्हा संविधानाची गरज स्वातंत्र्यासारखी भासू लागली. मित्रांनो, संविधान सभा म्हणजे भारताचा पहिला लोकशाही प्रयत्न होता. 1946 मध्ये संविधान सभा स्थापन झाली. 389 सदस्य, सर्व प्रांत आणि समुदायाचा सहभाग. ही फक्त एक सभा नव्हती, हा होता भारताचं भविष्य ठरवणारा मंथन. लोकशाही काय असते, न्याय कसा मिळतो, नागरिकांचे अधिकार काय असतात, हे सर्व पहिल्यांदा ठरवण्याचा प्रयत्न होत होता. मित्रांनो, प्रश्न तुम्हाला असा की जर ही सभा झालीच नसती तर आज आपला देश कसा असता? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजेच संविधानाचे शिल्पकार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची निवड ड्राफ्टिंग कमिटीच्या अध्यक्ष म्हणून झाली. तेव्हा अनेकांनी प्रश्न केले, एक समाज सुधारक संविधान लिहू शकतो का? पण बाबासाहेबांनी दाखवून दिलं की ज्ञान, न्याय आणि समतेच्या विचारांनी कोणतंही संविधान तयार होऊ शकतं. त्यांनी म्हटलं होतं, संविधान फक्त हे कायद्याचं पुस्तक नाही, हे लोकशाहीचं कवच आहे. जाती व्यवस्था, महिलांचे हक्क, कामगार हक्क, मूलभूत अधिकार, प्रत्येक ठिकाणी त्यांच्या विचारांचा ठसा आहे. मित्रांनो, 14 पॉईंट बघायला गेलं तर संविधान तयार होण्यासाठी लागलेले दिवस. 11 एप्रिल 1947 पासून सुरू झालेला हा प्रवास 28 महिन्यांचा होता. दररोज चर्चा, वादविवाद, सुधारणा. 11 सत्रांमध्ये 114 दिवस सभा बसली. एकूण खर्च सुमारे 64 लाख रुपये, पण तो भारताच्या भविष्यासाठी होता. लोकशाहीसाठी केलेला सर्वोत्तम गुंतवणूक. मित्रांनो, प्रश्न तुम्हाला असा की तुम्ही 28 महिने दररोज एका विषयावर चर्चा करू शकाल का? आंबेडकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी ते केलं, कारण त्यांना भविष्य घडवायचं होतं. मित्रांनो, 26 नोव्हेंबर 1949 ऐतिहासिक दिवस. 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान स्वीकृत झालं आणि 26 जानेवारी 1950 रोजी ते लागू झालं. यालाच भारत गणराज्य दिवस असे म्हणतात. तेव्हा भारत गणराज्य बनला. त्या दिवशी देशात एक नवं सूर्योदय झालं, न्याय, स्वातंत्र्य आणि बंधुतेचं. हा दिवस म्हणजे भारताच्या आत्म्याचा पुनर्जन्म होता. मित्रांनो, सहावा पॉईंट बघायला गेलं तर संविधानाचे स्रोत आणि महत्त्व पाहता संविधान बनवताना भारताचे अनेक देशांकडून प्रेरणा घेतली गेली होती. ब्रिटिशांची संसदीय व्यवस्था, अमेरिकेचे अधिकार, आयरिश तत्वे, फ्रेंच समानता आणि संयुक्त राष्ट्राचे तत्वज्ञान. पण या सर्वांचं भारतीय रूप म्हणजे आपलं संविधान. मित्रांनो, यातून तीन उद्दिष्टे निघून येतात. पहिलं, सर्व नागरिकांना समान हक्क होता. दुसरं, लोकशाही टिकवायचा होते आणि तिसरं, समाजात न्याय आणि विकास घडवायचा होता. तुम्हाला प्रश्न असा की तुमच्यासाठी संविधानातील कोणती गोष्ट सर्वात महत्वाची आहे? कमेंटमध्ये लिहा. मित्रांनो, सातवा पॉईंट बघायला गेलं तर शिकवण. संविधान आपल्यासाठी काय सांगतं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, आपली स्वातंत्र्याची लढाई संपली, पण सामाजिक लढाई अजून बाकी आहे. संविधान आपल्याला फक्त अधिकार देत नाही, तर जबाबदारी देते. जर आपण त्याचा आदर केला नाही तर लोकशाही कमकुवत होईल. म्हणून लक्षात ठेवा, संविधान हे फक्त कागदावर नाही, ते आपल्या विचारांमध्ये जिवंत असायला हवं. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा, कारण इतिहास समजणं म्हणजे भविष्यासाठी तयार होणं. शेवटी जाता जाता एकच सांगेन, जय भीम, जय संविधान. आणि कमेंटमध्ये जय भीम आणि जय संविधान लिहायला विसरू नका.